पालकमंत्र्यांकडून पोलीस यंत्रणेचा वापर करून मते वळवण्याचा प्रयत्न, जनतेने दबाव जुगारला, खासदार विशाल पाटील यांचा आरोप. मिरज विधानसभा मतदारसंघातून मोठे मताधिक्य मला मिळाले. पालकमंत्र्यांनी निवडणुकीत पोलीस यंत्रणेचा वापर करून रात्रीचा उद्योग करत मते वळवण्याचा प्रयत्न केला. मात्र स्वाभिमानी मिरजकर मतदारांनी पैशाला नाकारले. दबाव जुगारत मलाच मतदान केल्याचे खासदार विशाल पाटील यांनी सांगितलंय. मिरजेत काँग्रेस व विशाल पाटील समर्थकांकडून नूतन खासदार विशाल पाटील यांचा माजी मंत्री विश्वजित कदम यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी विशाल पाटील यांनी पालकमंत्र्यांवर निवडणुकीत पोलीस यंत्रणेचा वापर केल्याचा आरोप केला. आता जिल्ह्यात 5 आमदार निवडून आणून सांगली जिल्ह्यातील मुख्यमंत्री बनवायचा असल्याचंही त्यांनी सांगितलंय. पालकमंत्री सुरेश खाडे यांच्यावर टीका करत खासदार पाटील म्हणाले, मिरजकर जनतेने विधानसभेला 3 वेळेला बाहेरच्या व्यक्तींना निवडून दिले. ही बाहेरचा व्यक्ती घरातल्या व्यक्तीला बाहेर काढण्यास सांगत होती, मात्र लोकसभा निवडणुकीत मिरजकरांनी त्यांचं अजिबात ऐकलं नसल्याचं खासदार विशाल पाटील यांनी सांगितले. ते म्हणाले, आता आगामी विधानसभेला सांगली जिल्ह्यात मिरजेसह 5 काँग्रेसचे आमदार निवडून आणायचे आहेत. सांगली जिल्ह्यातील वसंतदादांच्या विचारांच्या नेत्याला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बनवायचं आहे. जिल्ह्यात भाजपला ताकद देण्याचा काही जणांचा प्रयत्न आहे, मात्र जनतेला ते रुचलं नसल्याचा टोला खासदार विशाल पाटील यांनी जयंत पाटील यांचं नाव न घेता लगावला. माजी मंत्री आमदार विश्वजित कदम म्हणाले, आगामी निवडणुकीनंतर सांगली जिल्ह्यातील नेता महाराष्ट्राचा मुख्यमंत्री बनेल किंवा नाही, मात्र काँग्रेसचा मुख्यमंत्री निश्चितच असल्याचा दावा त्यांनी केला. यावेळी माजी मंत्री अजितदादा घोरपडे, श्रीमती जयश्री पाटील, माजी महापौर किशोर जामदार, ज्येष्ठ नेते सुरेशबापू आवटी, ज्येष्ठ नेते अय्याज नायकवडी, माजी नगरसेवक निरंजन आवटी, माजी नगरसेवक शिवाजी दुर्वे, माजी नगरसेवक अशोक कांबळे, माजी नगरसेवक करण जामदार, युवा नेते श्वेतपद्म कांबळे, राकेश कोळेकर, सागर कागवाडे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.
5.75 लाख आपल्याला मतदान झालं, त्यापैकी जवळजवळ 1,10,000 मतदान हे मिरज विधानसभा मतदारसंघातले आम्हाला दिलेलं आहे. याबद्दल बाळासाहेब विश्वजित कदमांच्या वतीनं आम्ही सर्व काँग्रेसगण हे तुमचे ऋणी आहोत आणि ऋण आहोत. या मतदारसंघाचे आमदार भाजपचे आहेत. ते जे आमदार आहेत ते पालकमंत्री सुद्धा आहेत. खूप जोर केला, दबाव केला गेला. आरोप आहे की पोलिसाची यंत्रणा वापरून रात्रीचे उद्योग करून मतांना वळवायचाही प्रयत्न केला. मात्र तुम्ही मिरजकरांनी दाखवून दिलं की आपण स्वाभिमानी आहे. मिरज तालुक्यातली असेल, मिरज शहरातली जनता असेल, कुणाच्या तरी पैशामुळे आपला माणूस विसरणार नाही.
हे आमदारांनी समजलं पाहिजे, मंत्र्यांनी समजलं पाहिजे. हा मोठे मनाचा मिरज शहर आहे, मोठे मनाचा मिरज तालुका आहे. तुम्ही बाहेर न आलात तरी तुम्हाला मोठेपणाने आपण स्वीकारलं, तुम्ही लोकांनी त्याला मतदान केलं. म्हणजे बाहेर न आलेला व्यक्ती आपल्याला सांगू लागला की घरच्या माणसाला बाहेर पाठवा. ते जनतेने ओळखलं, जनतेने त्यांचं जरा सुद्धा ऐकलं नाही. या ठिकाणी तुम्ही 25,000च्या वर मताधिक्य या मतदारसंघातनं दिलं आणि त्या